हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली, मस्तच म्हणावी लागेल. आज सोमवारचा दिवस, सर्व कामं आवरून झालेत, कपडे वगैरे धुवून झालेत, चादर काय निघालं असेल, ब्लँकेट वगैरे सर्व, आणि फक्त नाश्ता नाही झाला. तर सकाळी सकाळी झाला आहे आमचा गोंधळ. दाखवते इथे काय चाललंय. नाश्त्यापासूनच गोंधळ सुरू झालेला आहे. हे बघा, चूल चालू केली. झाला असं की सकाळी सकाळी गॅसच संपला आमचा, तर त्यामुळे चहासुद्धा आम्हाला चुलीवरतीच करावा लागला. अजून काही नाश्ता झालेला नाही. आता 10 वाजले ते. आता पहिला आरवीच्या नाश्त्याची तयारी चालली. इथे नाचणी सत्व तयार केले.
Good morning.
सकाळ सकाळ चुलीवर.
चुलीवर सकाळी सकाळी चुलीवरती काम चाललंय.
काम चाललंय. चूलच बेस्ट.
का तर अचानक गॅस संपला. नंबर लावलाय पण गॅस आला.
2-3 दिवस झाले नंबर लावलेला, गॅस आलेला नाही.
काही प्रॉब्लेम झाला का काही कळत नाही.
असंच होतं आता बरेच महिने झाले ना, 2-3 महिने झाले असं. पहिलं कसं लावला की लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी यायचा, पण आता तसं नाही होत. तर आता इथे आरवीचं नाचणी सत्व चाललंय आणि आता आमच्या नाश्त्याचा विचार करतो, दोघे जण डिस्कशन करतो आणि मग ठरवतो काय करायचं.
नाही ते काहीतरी बाहेरूनच आणावं लागेल हे कर.
लक्षात आलं असेल सकाळी सकाळी आमचा काय गोंधळ झाला, तर आमचा गॅस सिलेंडर संपला होता. त्याच्यामुळे नाश्ता नाश्ता काही चहा पण झाला नव्हता. चहा पण चुलीवरतीच करून घेतला आणि त्याच्यानंतर सासूबाईंना म्हटले नाचणी सत्व पण करून घ्या, आरवीच्या नाश्त्याची तर सोय करा. तर बाहेर ते नाचणी सत्व करत होत्या आणि त्यांचं असं होतं की आता कोणी ते स्वयंपाक करत बसणार, चुलीवरती गोंधळ घालत बसणार, त्यापेक्षा काहीतरी बाहेरून मागू, म्हणजे वडेपाव वगैरे. तर मी म्हटले काय आवश्यकता आहे वडेपाव मागवण्याची, आपल्याकडे चूल आहे आणि असंही नाही की आपल्याला जमत नाही किंवा मला जमत नाही, तर चुलीवरती करू एक दिवस, तेवढंच होऊन पण जाईल. आणि बाहेरचा नाश्ता म्हटलं की पाहिजे तसं पोटही भरत नाही. तर त्या म्हटल्या बाई मला तर नाही धुरापुढे जमणार. तर म्हटलं ठीक आहे मी करते, तसंही मला जमतं चुलीवरती स्वयंपाक करायला. त्याच्यानंतर मग मी पीठ मळून घेतलं पहिलं आतमध्ये येऊन दोघींसाठी नाश्ता करण्यासाठी.
पीठ झालंय मळून माझं. इथे ह्यांचं नाचणी सत्व पण तयार झालंय. आता काळ होईल माझा. तर वांगी पहिली भाजायला टाकते आणि त्याच्यानंतर भाकरी करते, म्हणजे पुन्हा तवा उतरायला नको तर त्याच्यासाठी. तर शॉर्टकटमध्ये म्हटलं तर तेच होईल आणि बाकीच्या भाजी टाईम वेस्ट वाटतं. भेंडी वगैरे करायची म्हटलं तर मग नको वाटतं. तर त्याच्यासाठी काय बाबा
Cut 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 cut.
Cut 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 वांगी. काय बघू याला?
मंगी.
मोंगी नाही, वांगी.
चहा केला.
वांगी.
मोंगी म्हणते, मोंगी मोंगी.
वांगी.
मोंगी नाही, वांगी.
वांगी.
ओके, वांगे.
अजून?
वांगे.
अजून?
एवढंच आपल्याकडे. तर पहिले वांगे भाजायला टाकते आणि त्याच्यानंतर भाकरी करते. भूक तर खूप जास्त लागली, असं होतं कधी कधी. फ्रीज लावून घे.
ते तुझं चॉकलेट आहे, चल बाहेर. पहिले नाश्ता करून घे आणि मग खा.
थांबा, येते, थांबा.
सारखं चॉकलेट खाते की तिला पावण्याचा प्रयत्न केला तिच्यापासून, पण तेलाचं घ्यायला लागेल, हात लावाय तेलाचा.
माझा आतमध्ये गोंधळ होईपर्यंत इथे सासूबाईंनी चूल लावण्यासाठी घेतली होती आणि इथे मी वांगी आणली होती. तर त्या म्हटल्या की तुला काही चूल पेटवता येणार नाही, जाळ लावता येणार नाही, तर त्याच्यापेक्षा ते इकडे मी लावून घेते म्हणून. तर त्यांनी काय केलं, चुलाला जाळ लागण्या अगोदरच सर्व वांगे आतमध्ये घातले आणि त्याच्यानंतर फाटी लावली. तर इतका जास्त धूर झाला होता की काहीच होईना. म्हटले बापरे होते की नाही, बाहेर पीठ वगैरे तर मळून घेतलं. त्याच्यानंतर इथं मी आले, सर्व वांगी बाहेर काढली आणि त्याच्यानंतर फाटी रचले आणि लगेच जाळ इझिली लागून गेला. थोडीशी हवा घातली आणि लगेच दिसत असेल एकदम व्यवस्थित असा जाळ लागला. तर नाश्त्याचं तर काही बाहेरून मागवणं झालं नाही. तशी जवळ हॉटेल वगैरे आहेत, पण कुठलाही पदार्थ मला वडापावच किंवा इतर समोसा वगैरे असेल तर मला फक्त कधीतरी एक आवड स्नॅक्स म्हणून खायला आवडतो किंवा ते नाश्त्याचा टाईम भागवण्यासाठी किंवा जेवणाचा टाईम भागवण्यासाठी असं नाही. त्याने माझं पोटही भरत नाही आणि सकाळी सकाळी तेलकट म्हटलं का माझं कसं तरीच दिवस निघून जातो. त्यामुळं वडेपावला मी पूर्णपणे नको म्हटले. आणि आता इथे मी घेतली होत्या भाकरी करण्यासाठी. सासूबाईंना तोपर्यंत म्हटले तुम्ही आरवीला नाश्ता भरा, चुलीपुढं तुम्हाला नसेल जमत तर मी करते म्हणून इथं, कारण मला माहिती आहे की बऱ्यापैकी मला व्यवस्थित चुलीवरती मी स्वयंपाक करू शकते. म्हणजेच मला माझ्या आईने सर्व सवयी लावलेल्या आहेत. मग तो चुलीवरती स्वयंपाक किंवा गॅसवरती असू दे, म्हणजेच तिने एवढं परिपूर्ण नक्कीच बनवलं होतं की कुठल्याही कामाला अडलं नाही पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक. इतर कामावाचून तरी कसंही चालून जातं, इकडे तिकडे होऊन जातं, पण स्वयंपाक हा जो असा आहे की तो सर्व मुलींना जमलाच पाहिजे. तेवढं म्हणजे पुढे आपल्याला जास्त अडल्यासारखं होत नाही. तर आता इथे दिसत असेल भाकरी करण्यासाठी घेतल्या होत्या, चारच केल्या म्हटलं दोघींसाठी खूप झाल्या. आता नाश्त्याला एक एक जरी म्हटलं तरी दुपारी, आणि गॅस कधी येईल सांगू शकत नव्हतो. तरी पण नंबर गॅसला लावून 2 दिवस झाले होते, पण काही प्रॉब्लेम आहे सध्या काय माहिती. पहिले एक दिवसात लगेच गॅस यायचा, पण आता तसं होत नाही. म्हणून म्हटलं की आपल्या पोटाची सोय करून घ्यावी. तर आता इथे वांगीसुद्धा माझी भाजून झाली होती. आणि दुसरं असं की आज मिस्टरांना उपवास होता, सोमवारचा दिवस, सासरे पण बाहेर गेलेले होते, म्हणून त्यांचाही काही नाश्त्याचा टेन्शन नव्हता. राहिलो आम्ही दोघीच जणी. तर आमच्या नेहमीप्रमाणे दोघीच असेल तेव्हा आवडीचे पदार्थ म्हणजे भाकर ते दोघेही खात नाही, आम्ही दोघीजण पण खातो आणि वांगीसुद्धा कोणी खात नाही असं भरलेलं वांगं. आता हे काही जण भरलेलं वांगं म्हणतात, पण आमच्याकडे वांग्याची चटणीच म्हणतात. तरी वांग्याची चटणी खात नाही, वांग्याची चटणी नाही, वांगेच खात नाही. त्यामुळे म्हटले चुलीवरती पटकन होणारा हाच एक बेत आहे की तो एकच तव्यावरती होऊन जाईल, कारण चुलीवरती सर्व भांडी काळी होतात. तर त्या म्हटले की एका ह्याच्यात होऊन जाईल, पटकन फास्टमध्ये पण होईल. तर आता इथे भाकरी झाल्यानंतर इथे मी घेतली होती चटणीची तयारी करण्यासाठी. एक मोठा कांदा कट करून घेतला, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर. आणि आता इथे कांदा घातला होता, तवा मात्र चांगला कडकडीत तापला होता. असं म्हणतात की गॅसपेक्षा आहे तर चुलीवरचं जेवण खाण्यासाठी टेस्टी लागतं आणि हे कुठंतरी मलाही पटतं की छान लागतं म्हणून खाण्यासाठी. आणि आता इथे हिरव्या मिरच्या थोडंसं तेल घालून घेतलं. जास्त काही तेलकट बनवून 4-5च वांग्यांचं केलं होतं आणि वांगी कसे मोठे नव्हते, जे मोठ्या साईजचं वांग असतात तर ते आणतात जनरली चटणीसाठी, पण कोणी खात नाही, त्यामुळे मी एवढी मेहनत घेत बसत नाही. भरलेल्या वांग्यासाठी हे वांगं ठीक होतं आणि बाकीचे सर्वजण रस्सा खातात आणि सासूबाई मी फक्त वांग्याची चटणी खाते. इथे लाल तिखट, मीठ, हळद आणि धना पावडर जे आपले रेग्युलर मसाले आहेत तर ते घालून घेतले आणि त्याच्यानंतर इथे वांगी ठेवून दिली आणि व्यवस्थित चटणीसारखी ठेचून घेतली.
आरवी,
एकदम सुंदर अशी टेस्ट झाली होती. म्हणजेच आपण म्हणतो ना एक चुलीवरचा स्मोकी फ्लेवर असतो तर तो आला. तर कुठंतरी वाटलं की ही चूल पक्की केली पाहिजे, कारण की ऐन मोमेंटला म्हणतात गॅस संपली पण चुली अशी तिचा कधीच काही प्रॉब्लेम नाही, फक्त फाट्याची आपण पूर्वतयारी ठेवावी लागते. तर पक्की करून टाकू. सासूबाईंना म्हटलं सुद्धा जमलंच तर आपण आज चूल सारवून व्यवस्थित पक्की करू म्हणून. त्या म्हटल्या हो ठीक आहे, जमलं तर नक्की करू म्हणून. आणि इथं माझी वांग्याची चटणी झाली. तर असा आजचा मस्त भाकरी आणि भरलेला वांग्याच्या चटणीचा बेत आमच्या दोघींचा.
आता आमचा नाश्ता झाला आहे तयार, भाजी झाली आहे, भाकरी झाल्या, ते 4 भाकरी केल्या दोघींना भरपूर झाल्या. आणि आता नाश्ता करून घेतो. आता 11:30 वाजले, तेवढे लेट झाले. तर सासूबाईंचीच वेट करते, काय करतात ते काय माहिती. मग दोघी नाश्ता करतो. आरवीची चालली बाजूला खुडबुड, काही नाही काही. या लवकर.
भूक तर खूप जास्त लागली होती. झालेल्या भाकरी, झालेल्या मस्त चटणीचा वास आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं झालेला टाईम. तरी ते सासूबाईंना आणि मी जेवायला वाढून घेतलं आणि बाकीची कामं लवकर आवरली होती, त्यामुळे ह्या सर्व गोंधळाचं काही वाटलं नाही, कारण की पहिलं कामं आवरले आणि त्याच्यानंतर मी नाश्त्याला लागले होते. आणि नंतर लक्षात आले की अरे आज तर गॅस संपलेली, कारण मिस्टरांचा उपवास होता, त्यामुळे नाश्त्याची काही गडबड नव्हती. म्हणून म्हटले पहिली कामं आवरते आणि मग बाकीचं आवरून घेते. तर आता ते दोघेजणी नाश्ता करण्यासाठी बसलो होतो.
या नाश्ता कराय 11:30 झाले.
आणि 11:30 वाजता आमचा चाललाय नाश्ता. भूक लागली, पोटात कावळे ओरडून ओरडून गेले. अजून आरवीची आंघोळ नाही झाली. नाश्त्याचं तर झालं, आता दुपारी बघू काय करायचं.
इथे दोघींनी मस्तपैकी गरम गरम तांदळाची भाकर, गरम गरम वांग्याची चटणी ह्याचा आनंद घेतला. गप्पा मारत छोटासा आनंद एकमेकींनी दोघींसोबत शेअर केला. आणि जेव्हा एकदम आपण म्हणतो ना पंचपक्वान असेल आणि भुकेच्या टायमाला असं काही अवेलेबल नसताना अशी भाकर भाजी का होईना किंवा भाकर चटणी का होईना त्याची जी टेस्ट लागते तर ती टेस्ट कशामध्ये. त्याच्यानंतर दुपारच्या कामाची गडबड सुरू झाली, कारण सकाळची जी माझी रेग्युलर कामं होती ती मी ऑलरेडी सर्व आवरून झालेली होती.
आमचा नाश्ता झालाय करून. आता नाश्ता म्हणजे आता जवळजवळ 1 वाजलेत. आणि इथं शेजारून मी गेले ते रेशनचं तांदूळ आणण्यासाठी. तर तिथे हे चांगलं होतं, काय म्हणतात तो, घावणे, घावणे चांगलं होतं. तर म्हटले तर त्याच्यासाठी थोडं तांदूळ भिजून टाकू. इथं शेजारी काके म्हटले होते आहेत म्हणून. धुताय कशाला ते, धुताय कशाला?
तर त्यासाठी तर आता पहिलं तांदूळ भिजवून धुवायला टाकते. हे बघा, चांगलं आहे तांदूळ, काही खडे वगैरे काही नाही त्याच्यामध्ये, पाखरं पण नाही जास्त. मागच्या वेळेस आणलेले ते खूप खराब होते. हे बघा,
आणलेला जो रेशनिंगचा तांदूळ होता तर सासूबाईंना म्हटले आपण त्याचे घावणे करू म्हणून, कारण आता आपल्याकडे चूलसुद्धा आहे आणि माझं लवकरच चाललं की श्रीकांतला केळवण जेवायला बोलवायचं. तर तेव्हा म्हटले चपाती भाकरी काय ह्या रेग्युलर झाल्या तर आपण घावणे करू. तर त्याही हो म्हटल्या. तेव्हा एक शेजारच्या काकी त्यांना म्हटले की तुमच्याकडे रेशनिंगचा तांदूळ आहे का म्हणून. तर त्यांच्याकडून मी 4 किलो तांदूळ घेऊन आले होते. आल्यावरती सर्व साफ केला, पाकडून वगैरे घेतला आणि आता इथून धुवून वाळत घालायचा होता. तर सासूबाई म्हटलं ऊन पण जास्त दिवसभर द्यायचं नाही, फक्त एक 2-3 तास तांदूळ सुकण्यासाठी ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर लगेच बांधून ठेवायचं असं. तर घावणे मी काही प्रॉपर पहिल्यापासून केलेले नाही, फर्स्ट टाईम बघल आता घावणे कसे करतात किंवा त्याच्यामध्ये काय काय ॲड करतात तर असं. तर मी जेवढं घाण होते ते मी पुन्हा पुन्हा पाहत होते. त्यातलं अगं होऊन जाईल ती साप, एवढं काही त्याच्यामध्ये नाही म्हणून. आणि असं म्हणतात की इडली असेल किंवा घावणे असेल तर रेशनिंगच्या तांदळाचं चांगलं होते. आणि आम्ही जो रेग्युलर भात खातो तर तो इंद्रायणीचा, त्याचा कुठलाही पदार्थ व्यवस्थित नाही, त्याचा फक्त भातच छान लागतो, ते पण गरम गरम खाल्लात तर. नाही तर इंद्रायणीचा भात जर थंड झाल्यानंतर खायला एवढा टेस्टी लागत नाही, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये जो चिकटपणा असतो तर तो जास्त असतो. आणि इडलीसारखे पदार्थ, घावण्यासारखे पदार्थ, डोशांसारखे पदार्थ त्या तांदळापासून होत नाही, त्यामुळे आम्हाला अशाच प्रकारे कोणाकडून भेटतोय का बघावं लागतं. तर असा तांदूळ सर्व काढून घेतला, त्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आणि थोडा वेळ उन्हावरती ठेवून दिलं. आत्ता वाजले होते जवळजवळ 5-5:30चा टाईम झाला होता. थोडा वेळ तांदूळ सुकून झाल्यानंतर इथे अशा प्रकारे लगेच त्याला भरून पण ठेवलं होतं, जास्त काही कडक ऊन दिलं नाही. तर असं दुपारचं घावण्याच्या तांदळाची तर तयारी झाली आता आमच्या.
तांदूळ धुवून सुकून झालंय उन्हामध्ये, जास्त ऊनही द्यायचं नाही म्हटले, त्यामुळे लगेच झाकून ठेवलं होतं. तर आता वाजलेत 5 वाजलेत, ऊन उतरले आता, तर ते पण घरात घेऊन टाकते. पण त्याच अगोदर लक्षात आलं की काल टिकली एक माझ्या आरवी सारखी टिकली काढत असते माझी, कंटिन्यू कधी कधी टिकली पण नाही राहत डोक्याला, सवय तिला टिकली काढण्याची. तर आता ती झोपली आहे. तर म्हटली झाडांना काल लावलेल्या पुदिन्याला पाणी घालते म्हणून, पाणीच नाही मारलं त्याला मी. असं म्हणतात पुदिना एक लावला का खूप सारे येतात. आता पाहू माझं काय, तर मी तर बऱ्याचशा लावले ते, बघू थोडं पाणी शिंपडते त्याला.
आता सध्या ऊन जास्त पडतं तर त्याच्यामुळे मला इथं दिसून पण येत नव्हता की माझा पुदिना कुठे असणारा पाला पातोळ्याचा काड्या आणि पुदिन्याच्या काड्या एकसारख्याच दिसायला लागल्या. त्याने शोधत होते कुठं दिसतोय का, तर 1-2 जागी दिसल्या काड्या खोचल्यासारख्या आणि इथे पाणी मारून घेतलं. आणि सध्या ऊन पण खूप आहे, त्यामुळे लगेच जमीन कोरडी पडते. कालच्याला बऱ्यापैकी 2-3 बादल्या मी इथे आणून ओतल्या होत्या, त्याच्यानंतर जागा मोकळी केली होती, पण तरी पण लगेच सुकल्यासारखं झालं होतं. आणि सध्या पाण्याचा इतका जास्त प्रॉब्लेम झालेला आहे, पाणी पुरतच नाही, त्यामुळे झाडांना पाणी घालायचं तरी मोठा प्रश्न उभा राहतो. कारण आम्हाला जे रेग्युलर पाणी वापरायला लागतं तर तेच पाणी कमी पडतं आहे आणि त्यांचं चालेल टँकर मागवायचं म्हणून, पण टँकर मागवायचं बरेच दिवसानंतर टाकी साफ केलेली नाही, तर ते टाकी साफ करायचे तर त्यामुळे टँकरचं काम थांबून राहिलेलं आहे. कारण एकदा पूर्ण मोकळे झाले, क्लीन केले का मग नाही म्हटलं तरी 6-7 महिने तरी टेन्शन राहत नाही, कधी कधी वर्षभर म्हटलं तरी राहत नाही. कारण तसंही जे टाक्यांचं पाणी आहे आम्ही फक्त वापरासाठीच म्हणजे कपडे भांडी ह्याच्यासाठीच वापरतो आणि पिण्यासाठी जे रेग्युलर पाणी आहे ते येणाऱ्या चालू लाईनचं पाणी घेतो. तरी पण बघू थोडं थोडं मी पाणी शिंपडलं लिंबाच्या झाडाला, कढीपत्त्याच्या झाडाला. पाण्याच्यामुळे झाडांची सुद्धा अवस्था सध्या खूप खराब झालेली आहे. कारण पाणी मारायला लागलं की सासूबाई लगेच म्हणतात, अगं पाणी कुठं वाया घालवती, तर आपल्यालाच वापरायला पाणी नाही, तू झाडाला पाणी घालवती म्हणून असं. तरी पण मला जेव्हा जेव्हा शक्य होईल त्या नसताना मी गपचूप पाणी मारण्याचा प्रयत्न करते माझ्या झाडांना, कारण झाडं तशी मला आवडतात. पाणी घालून झालं त्याच्यानंतर आता ते चुलीपाशी आले होते. डोक्यामध्ये होते की चुलीला सारवून तिला व्यवस्थित करायची, कारण ती एक साईडला दिसत असेल, पूर्ण तिची वेट बाहेर पडली होती. भरपूर ठिकाणी पाहिलं की माती आहे का म्हणून, मग आमच्या इथं माती हा प्रकारच नाही. जसे जसे घरं वाढले, सिटी वाढली, तर तसं माती ह्या सर्व गोष्टी नाही म्हटलं तरी चालेल, झाडांनाच मी इकडनं तिकडनं घेऊन येते. तर सासूबाईंना पण एका ठिकाणी पाठवलं होतं माती भेटते का पाहिलं म्हणून, पण त्यांनाही भेटल्या नाही. त्या म्हटलं एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आमचं गाव आहे, तिकडं वरती शेताकडं जायला लागेल, तेव्हा आपण एखाद्या दिवशी पिशवीमध्ये घेऊन येऊ. तर मग ते थांबून दिलं. आणि आता इथे बघा संध्याकाळचा स्वयंपाक, दुपारच्या टाईममध्ये माझी गॅस आलेली होती आणि ते स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. ह्या आरवीचा चालणारा गोंधळ, सारखी पीठ घ्यायची आणि इकडे तिकडे आणि बोलायची शंभो नारायण म्हणून. आंघोळ करताना तिला ते बोलतो तर ती चपातीवरती पीठ घालायची आणि तसं काही नाही काही बोलायची. आणि आरवीची माझी सध्या 2 दिवस एक वेगळीच गंमत चाललेली कपड्यांविषयी.
आरवी शांत बस,
आई शांत बस,
उलट बोलू नको,
उलट बोलू नको.
Bad girl.
Bad girl.
Aarvi,
Aarvi,
Aarvi 1 to 10 number सांग.
नाही.
1
1 2 3 4
2 3 4 5 5.
तर असं आरवीला काम करत असताना, ती नादवलेली असताना काही ना काही मला शिकवण्याचा प्रयत्न असतो, कारण ती अजून एवढी ही असं नाही की अभ्यास कर असं बसल, तर अजून लहान आहे, तर हसत खेळत असं तिथं थोडंफार शिकवण्याचा माझा प्रयत्न.
स्वयंपाक झालाय माझा करून. बघा आरवीचं हसणं कसं आहे, पूर्ण अंगाला पीठ माखवलंय तिने टॉपला आणि ती पूर्ण व्हाईट झाली आणि ओली पण झाली. जशी जशी मोठी होत चालली तसे तिचे तिचे खेळण्याचे प्रकार बदलत चाललेत, खूप वेड्यासारखी करायला लागली. हे बघा आज आरवीने मी सेम कपडे घातले, सेम सेम कलर. हा छान आहे ना, अगरबत्तीच आहे ना, असं डायरेक्टली होऊन जाते. काल पण ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, गेली देवापाशी देवपूजा करायला. काल पण पाहिलं असेल तिने रेड घातलं आणि मी पण पहिलं मी आवरते आणि त्याच्यानंतर सासूबाईंनी कालच्याला तिला कपडे घातलेले आंघोळ झाल्यानंतर. आणि जेव्हा समोरचं म्हणतं ना की सेम सेम दोघी जणी, तर तेव्हा लक्षात येत आहे ना. अरे अरे इकडे ना, म्हणा, हे बघ, बोल, मी वेड्यागत. तर त्याचा श्वास घेते, छान वास येतोय ना अगरबत्तीचा. आता जेवण झालंय आता.
तू घे तू.
हो, छान येतंय. जेवण करतो आणि त्याच्यानंतर माझं उद्या झालंय बस्त्याला जाण्याचं फिक्स, तर तिकडे जाण्याची सुद्धा गडबड आहे. मी लवकर आज आवरून घेईल आणि त्यानंतर उद्या जाईल का. ओके, छान.
हा असा स्वयंपाक करत असताना आरवीचा मध्ये मध्ये गोंधळ करत असते. संपूर्ण पीठ किचनभर करून टाकते. माझ्या अंगावर काही, तिच्या अंगावर काही. नंतर तिचे पप्पा आले आणि आल्यानंतर तिचा नेहमीचा चालणारा लपून बसण्याचा कार्यक्रम. पप्पा आले की ती लगेच आवाज घेते आणि लपून बसते आणि त्यांनाही सवय झाली. मग ते तिच्यासाठी खेळवण्यासाठी शोधत बसतात की ती कुठे गेली म्हणून.
अरे कुठे आहे?
आरवी नाही, आरवी तुम्हाला आणायला गेलती ना शॉपमध्ये.
कुठे आहे? नाही.
नाही आहे तिथं, मागे पण नाही का?
अरे इथं पण नाही, दरवाजाच्या मागे पण नाही. अरे कुठे अरे?
काय माहिती कुठे गेले,
अरे इथे पण नाही. कुठे आहे अरे?
कुठे गेले आरवी?
कुठे आहे? कुठे आहे? थांब, लपून बसते.
इथं पण नाही, इथं उशी आहे, इथं उशी आहे, इथं नाही आरवी.
नाही, इथं पण नाही का? नाही का?
नाही, इथं आरवी नाही आहे.
हा, दिसले दिसले, पाय दिसले कोणाचे तरी पाय दिसले इथं. कोण आहे? ये इथंच आहे कोणतरी. ये पकडली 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 पकडली, लकडीला पकडली. ये एका पटीला पकडली.
तुम्ही
जिशो.
नको बसा.
हा नाही, आता नको.
आता पप्पांना भूक लागली बाबा.
पप्पांना भूक लागली आता.
तुम्ही परत
नो, पप्पांना भूक लागली. पप्पांना उपाशी. नंतर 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 नंतर. ओके ओके, ठीक आहे.
एकदाच एकदाच लपून बसा पप्पा. आता त्यांना लपवायला सांगल.
ठीक ठीक आहे, जा. 1 to 10 म्हण जा.
टॉप खाली घे, टॉप.
1 to 10 म्हणायचे. तिथे जा, तिथं. ते राहू दे, ते राहू दे. 1 to 10 म्हणायचे.
1 2 3 4 5 7 8 6
5 6 6
6 नाहीये.
6 8 9 10.
7 9 10.
आता पप्पा कुठे आहेत? तिथं दरवाजा मागे आहेत का? तिकडे तिकडे आहेत का कुठं? कुठे आहेत पप्पा? कुठे नाही आहे? तिथं पण नाही आहे का? कुठे आहेत? कुठे?
<laughs> ए पकडलं, पकडलं. नकली कोण, नकली नकली.
नाही आता बस.
आता बस म्हणलं कळतं ना.
तर असं आल्यानंतर त्यांच्याबरोबर थोडा वेळ चालणारा आरवीचा खेळ, हसत खेळत तिला आम्ही 1 to 10 numbers असेल किंवा आपले जे वार असतात तर ते शिकवत असतो. तशी काही ती करणार नाही. तर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा ती बाहेर लपून बसण्यासाठी जाते तेव्हा पूर्णपणे 10पर्यंत नंबर तिच्याकडनं ते म्हणून घेतात. तर असंच तिला शिकवतो, काही जास्त लोड देत नाही. लहानपणी ते जरा जगून घेऊ दे, आनंदात हसत खेळत त्यांचं बालपण त्यांना भेटू दे, असंच आमच्या दोघांचा प्रयत्न असतो. जास्त त्यानंतर टेन्शन नाही द्यायचं पोरांना. आणि त्याच्यानंतर त्यांना भूक लागली होती, कारण सोमवारचा दिवस म्हटलं की ते लवकर येतात. असं एरवी 11 म्हणू नका, 11:30 म्हणू नका, पण उपवासाच्या दिवशी भूक लागते, त्यामुळे आवर्जून लवकर येतात.
गरम करते डाळ.
उपवासाच्या दिवशी. त्यानंतर शाकभाजी इथं केली, हरभरा, ते डाळ, ते भात. अरे बापरे. काय करते, काय करते तू? पप्पांना बोलव ना जेवायला. पप्पांना बसायला दे चल.
कुठे बसायचं कुठे?
पप्पांना दे जेवायला दे.
मी दाखव.
बाद झाली का? आता आज जरा लवकर झोपून घेते. आज उपवास असल्यामुळे ते लवकर आले होते, तर कधीतरी लवकर आवरले. पण भांडी तशीच ठेवून दिले ते, कारण पाणी पूर्ण संपले, टाक्या पूर्ण खडखडीत मोकळे झाल्या ते. तर उद्या टँकर येईल तेव्हा, आणि उद्या जायचं आहे, अरबी आली, उद्या जायचं आहे सेकंदचा बस्ताचा कार्यक्रम आहे, साड्या घ्यायच्या ते, तर त्याच्यासाठी. तर भांडे झोपून घेते, म्हणजे उद्या लवकर झोप होईल, कोण नाही आहे. तर तिचं आवरते आणि मी आता आराम करते. उद्या साड्या कसल्या घेतल्या, काय घेतल्या तर ते समजेलच, त्यासाठी उद्याचा ब्लॉग नक्की बघा. दुसरं व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye, good night.